नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघूया four tucks ब्लाऊजची cutting.
तर हे ब्लाऊज शिवायला आलंय. ही साडी आहे आणि पैठणी साडी आहे. यामध्ये जरा फिरता कलरचा ब्लाऊज पीस आहे यासारखा. आता यावरची कटिंग करूया आपण फोर टक्सची. पहिला आपण मापे घेऊ. अस्तर आहे बाजूला ठेवू. पहिलं जे ब्लाऊज आहे का ते ठेवून घ्यायचं, जे कस्टमरचं असेल ते, आणि त्याची अशी घडी करायची. आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये फोर टक्स प्रिन्स कट भरपूर आहे. तर त्याचा शोल्डर कुठे पाहून घ्यायचं, जोड कुठे येतोय तो जोड बरोबर ठेवून घ्यायचा. आणि कुठले ब्लाऊज शिवताना आपल्या हिशोबाने शिवायचं, जसं कस्टमरने दिलेलं आहे त्या हिशोबाने नाही शिवायचं. आता आपण उंची घेऊ. ब्लाऊजची उंची बरोबर या बाजूने शोल्डरच्या ठेवायची नाही, उंची काढायची नाही. उंची कुठं काढायची, सेंटरला घ्यायची. इकडून पण कमी असतो, इकडून पण कमी असतो. कोणाकोणाची शोल्डरचं स्लोपिंग द्यायची पद्धत वेगवेगळी असते, त्यामुळे काय करायचं, शोल्डरचं सेंटरला ठेवायचं. आणि हा जो टक्स आहे का या टक्सपर्यंत मोजून घ्यायचं. तर साडे चौदा उंची. आपण यावर जसे जसे माप घेऊ तसे तसे लिहून घ्यायचे. उंची साडे चौदा. आता छातीची घडी पाहिजे आपल्याला, त्यानंतर कंबर, त्यानंतर पुढचा गळा, त्यानंतर मागचा गळा, त्यानंतर बाही. लॉंग बाही असेल तर त्याचा डबल माप घ्यायचं, बाही गोल. आणि सगळ्यात महत्त्वाचं माप आर्म होल. या ठिकाणी एवढे माप आपण घेऊन टाकायचे. आता आपण छातीचं माप करू. छातीचं माप घेऊया आपण, चौथ्या भागाचं माप घेऊ. आता हे ब्लाऊज परफेक्ट आहे बरं का, ज्यांचं पण शिवलेलं असेल त्यांचं, कारण हुकाय दोन्ही पण भाग एकसारखे आहेत. यामध्ये काय करायचं आपल्याला, छातीच्या चौथ्या भागाचं माप घ्यायचं. यामध्ये या ठिकाणी टेप ठेवायचा आणि बरोबर ताणून हे माप घ्यायचं. किती, दहा इंच आलं छातीचं माप आपलं. या ठिकाणी घेऊया आपण छातीचं माप दहा इंच. त्यानंतर आपण कंबर घेऊया. तर कंबर आपण दोन भागात मोजून घेऊ. तर किती येते, सतरा इंच. माप परफेक्ट घेत चला. सतरा इंचाचा निम्मा किती होतो, आपल्याला जर नाही काढता आला तर या पद्धतीने टेप फोल्ड करायचा आणि सतरा इंचाचा निम्मा घ्यायचा. किती, साडेआठ इंच. कंबर आहे आपली साडेआठ इंच. आणि समोरचा गळा मोजून घेऊ आपण.
आता समोरचा गळा बरोबर हे जे जॉईंट आहेत का हे पकडायचे माप घेताना कधी पण, त्यावेळेस आपलं माप व्यवस्थित येतं. आता समोरचा गळा घेतोय आपण सहा इंच आणि मागचा गळा पाहू आपण. मागचा गळा पण बरोबर हा जो पार्ट व्यवस्थित ठेवायचा आणि मग मागचा गळा घ्यायचा. तर साडेनऊ इंच आहे मागचा गळा आणि रुंद आहे मागचा गळा, एवढं लक्षात ठेवायचं. ब्लाऊज बारीक काही नाही पाहायचं कसं आहे. या ठिकाणी हा गळा रुंद आहे खूप, या ठिकाणी पसरट आहे, त्यामुळे ते ब्लाऊज व्यवस्थित बसत असेल त्यांना. त्यानंतर आता आपण शोल्डर ते ब्लाऊजची बाही पाहूया. तर शोल्डरपासून बाही घ्यायची बरोबर किती आपली साडेआठ इंच बाही, किती साडेआठ इंच. त्यानंतर बाही गोल किती मोजायचा साडेपाच इंच. बाही गोल किती साडेपाच इंच. बाही गोल आपल्याला दोन ठिकाणी मोजायचं, या ठिकाणी एक मोजायचं जिथं आपली छोटी बाही असते तिथं. हा किती आहे पावणे सात इंच आहे. त्या ठिकाणी बाही गोलच्या ठिकाणी एक ऑब्लिक द्यायचा आणि सहा पॉईंट पंच्याहत्तर करायचं, म्हणजे आपल्याला लक्षात येतं. आता आपल्याला आर्महोल मोजायचा, मापे या पद्धतीने घेत चला म्हणजे बरोबर आपलं ब्लाऊज बसेल. या ठिकाणी आपण माप घ्यायचं. आता आर्महोलचं माप कसं घ्यायचं ते बघूया आपण. ही जी फिटिंगची लाईन असते का आपली, इथपासून टेप ठेवायला सुरुवात करायचा. मी तुम्हाला मागं सांगितलेले क्लासच्या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आपलं इथं शोल्डरला आला का परत पलटी मारून घ्यायचा ब्लाऊज आणि हे आर्महोलच्या आपली जिथं टीप आहे का तिथपासून मोजायचा. तर किती आर्महोल आपला सतरा इंच नाही, पावणे सतरा इंच आहे, म्हणजे सहा सोळा पॉईंट पंच्याहत्तर, सोळा पॉईंट पंच्याहत्तर हे झाले आपले परफेक्ट माप. मापे तुम्ही लक्षात ठेवा कसं घ्यायचं काय घ्यायचं. आता आपण जी कटिंग करणार ती डायरेक्ट ब्लाऊज पीसवर करणार. आता काय करायचं, आपली उंची आहे, आपल्या उंचीमध्ये आपण दोन इंच वाढवणार, अधिक दोन बरोबर किती होणार चौदा, पंधरा आणि सोळा, सोळा म्हणजे साडे सोळा इंच होणार. छाती दहा इंच आहे, त्यामध्ये झिरो पॉईंट पन्नास आपण लुझिंग ॲड करणार, म्हणजे किती होणार दहा पॉईंट ते दहा पॉईंट पन्नास आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करणार दीड इंच, म्हणजे किती होणार हे दहा आणि अर्धा अकरा आणि एक बारा इंचाची घडी होणार आहे आपली. कंबर आहे त्यामध्ये एक इंच लुझिंग किती होतं साडेनऊ इंच आणि प्लस परत दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती होतं नऊ, दहा आणि साडेदहा इंच.
नऊ, दहा आणि अकरा इंच होतं, सॉरी. पुढचा गळा सहा इंच आहे तर प्लस झिरो पॉईंट पन्नास करणार, म्हणजे साडेसहा इंचाचा गळा टाकणार. मागच्यामध्ये पण आपण पन्नास म्हणजे झिरो पॉईंट पन्नास ॲड करणार, म्हणजे किती होतो, दहाचा गळा होतो आपला. बाहीमध्ये पण एक इंच ॲड करणार, साडेआठ आहे तर साडेनऊची होते. आणि आर्मोलचे वगैरे माप मी तुम्हाला सांगते कसे टाकायचे ते. आता ही जी घडी आहे का आपली ब्लाऊजची, यावर आपली बाही पण ॲडजस्ट झाली पाहिजे, या हिशोबाने कटिंग करायची आपल्याला. आपण आता घडी टाकून घेऊ. आपली घडी कितीची, तेरा इंचाची होते, बारा इंचाची, सॉरी बारा आणि दोन इंच, बारा तेरा चौदा इंचाची घडी पाहिजे आपल्याला. म्हणजे जे आपलं माप आहे त्याच्यापेक्षा दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं, अडीच इंच. तर आहे काही चौदा इंच मोजून घ्यायचं, तेरा इंच आहे. आणखी थोडंसं पुढं सरकून घेऊ. आता मोजून बघायचं आहे का, बरोबर चौदा इंच भरतं. आता समोरचा आपली पूर्ण उंची किती, साडेसोळा आहे, तर बरोबर बसतंय साडेसोळा. मग ही घडी फोल्ड मारून घ्यायची या पद्धतीने आणि आपल्याला दोन्ही पार्ट कट करून घ्यायचे. आणि ज्यावेळेस आपला असं माप बसत नसेल का तर पाठीमागचा भाग एक इंचाने कमी करायचा, कारण तो आपण एक्स्ट्रामध्ये कट करणार असतो. ज्यावेळेस आपली टोटल बाईक बसत नाही आपली पूर्ण कटिंग, त्यावेळेस काय करायचं आपल्याला, त्यामधून एक इंच मायनस करायचं, असं पाठीमागचा भाग थोडंसं किंचित खाली घ्यायचं. दिसतंय का बघा तुम्हाला. हा एक इंच खाली घेतल्यावर काय होतं, समोरचा भाग आपला क्रॉस पट्टीसाठी एक इंच आपल्याला एक्स्ट्रा लागतो. या ठिकाणी पाहून घ्यायचं टोटल एक इंच आहे का. आता आपल्याला मापे टाकायचे. आपण क्लासच्या वहीतूनच बरोबर मापे टाकणार, म्हणजे आपलं ब्लाऊज चुकणार नाही. चाळीसची घडी आपली, म्हणजे आपली गळा रुंदी येणार अडीच इंच. आपण गळा रुंदी टाकू अडीच इंच.
या ठिकाणी आपण अडीच इंचाचं शोल्डर टाकणार, म्हणजे गळा रुंदी टाकणार. गळा रुंदी झाली अडीच इंच. आता ब्लाऊजचं तयार शोल्डर पाहायचं किती आपल्याला, जे ब्लाऊज आहे ज्यांचं कटिंगला त्यांचं, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे जुने असतील माझे सबस्क्रायबर त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ज्यांना गरज आहे शिकायची त्यांना सांगा. चला कंटिन्यू करू. आता आपल्याला तयार शोल्डर बघायचं आहे कस्टमरचं किती आहे. तयार शोल्डर पावणे तीन इंच आहे. त्यामध्ये आपल्याला झिरो पॉईंट पंच्याहत्तर शिलाई मार्जिन ॲड करावं लागतं. पावणे तीन आणि तीन आणि साडेतीन, म्हणजे आपण शोल्डर टाकणार साडेतीन इंचाचं. ते कट छाट होऊन आपलं ॲडजस्ट होऊन जातं. आता आर्मोल टाकायचं आपल्याला किती आहे, तर आर्मोल किती यांचा म्हणजे सतरा इंच आहे जवळजवळ. सतरा इंच असल्यावर आर्मोल किती टाकायचा असतो आपल्याला, साडेसहा इंचाचा आर्मोल टाकायचा असतो. माप मोजून घ्यायचं असतं कधीही. साडेसहा इंचाचं शोल्डर ते आर्मोल टाकायचं आपल्याला या ठिकाणी. आता हे तयार हे शोल्डर किती आपण मोजून घेऊ. टोटल सहा इंच भरलं आपलं. या ठिकाणी आपल्याला साडेसहा इंच, अर्धा इंच पुढं घ्यायचं. हे अर्धा इंच का पुढं घ्यायचं, या ठिकाणी आपला भाग कमी असतो, या ठिकाणी जास्त असतो, त्यामुळे अर्धा इंच हा पुढं घ्यायचा कुणाचाही असो. आणि शेपरच्या साहाय्याने शेप देत चला, म्हणजे शेप व्यवस्थित येतो. या ठिकाणी आता आपण आर्मोलचा शेप देऊ. आता आपल्याला टाकायचं छातीची गडी. छातीची गडी किती आपली, आपण टोटल तयार करून घेतली दहा इंचाची गडी, त्यामध्ये झिरो पॉईंट पन्नास ॲड करायचं म्हणजे साडेदहा. तर साडेदहा इंचाची गडी टाकून घेऊ आपण एकदा. ही झाली साडेदहा इंचाची गडी. त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन देऊ आपण आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. आलं का लक्षात इथपर्यंत? नसेल समजलं तर कमेंट करा.
इथपर्यंत समजलंय का? आता आपण कमरेचा भाग टाकू. आपला कमरेचा भाग किती आहे? कंबर साडेआठ इंच आहे आणि एक इंच ॲड म्हणजे किती? साडेनऊ इंच. साडेनऊ इंचाची कंबर टाकली आपण आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेतला. समोरच्या भागात दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं उंचीमध्ये आणि पाठीमागच्या भागात एकच इंच घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा फक्त. आता हा आपण लाईननी जोडून घेऊ या ठिकाणी. त्यानंतर काय करायचं, या ठिकाणाहून दीड इंचावर एक मार्किंग करायची आणि हा जो आहे का याचा सेंटर घ्यायचा आपल्याला, बरोबर. या सेंटरने आता शेप देऊन घ्यायचा. तुमच्याकडे आर्महोल शेपर असेल तर बरोबर ठेवायचा. शेपर पण कसं ठेवायचा, हा दांडा वरती घ्यायचा. आपण इथपर्यंत शेप देऊन घेऊ. आता थांबा, बसतोय कसा आपला आकार तो बघायचा. या ठिकाणी शेपरच्या साहाय्याने घेतला. आता शेपर तेच उलट ठेवायचं आणि या ठिकाणी अर्धा इंच असं खाली घ्यायचं. त्यामुळे काय होतं, या ठिकाणी टोक येत नाही मग आपलं. आलं का लक्षात? त्यानंतर आपण बस्ट पॉईंट टाकू शकतोय. आता क्रॉस पट्टी कितीवर टाकायची, आपण शोल्डरपासून हे मोजून घ्यायचं. किती, बारा इंचावर येते, म्हणजे आपल्याला एक इंच ॲड करून तेरा इंचावर ही कडी टाकावं लागेल क्रॉस पट्टीसाठी. आता हे फ्रंटचं मार्किंग करतोय आपण. या ठिकाणी आता हा शेप देऊन घ्यायचा. या ठिकाणी अर्धा पाऊण इंच वरती घ्यायचं आणि हा शेप बरोबर देऊन घ्यायचा. खूप सोपं आहे four tucks ब्लाऊज कटिंगला. आलं का लक्षात तुमच्या? त्यानंतर आता आपण समोरचा गळा पाहूया. आपण मापे घेतली अगोदर, मापे अशी या पद्धतीने घेऊन ठेवायची. समोरचा गळा किती आहे, पुढचा गळा साडेसहा इंच. आता इथपासून आपण काय करायचं, अगोदर आपलं शोल्डर उतरू नये म्हणून या ठिकाणी अर्धा इंच खाली उतरायचं आणि हा पार्ट आहे का हा शोल्डरपर्यंत नेऊन जोडायचा. हा आता हा जो आपण मार्क दिलाय का इथपासून खाली साडेसहा इंच घ्यायचं आणि समोरचा गळा थोडा रुंदून घ्यायचा, कारण कमी ब्लाऊज, तर तीन इंचावर घेते मी. किती रुंदून गळा घ्या तुम्ही, ब्लाऊज उतरणार नाही आपलं. जे माझ्याकडे क्लासेसला आहेत त्यांना माहिती आहे आपलं ब्लाऊज शोल्डरमधून कधीच उतरत नाही. आता याला आपण गोल शेप देऊन घेऊ.
गळा तुम्हाला कसा हवाय त्या हिशोबाने सेप द्यायचा. पसरून गळा लागत असाल तर या पद्धतीने द्यायचा, रुंदून लागत असेल तर जोपर्यंत येत नाही व्यवस्थित. आणि समजा आपल्याला निमुळता गळा लागत असेल मोठा तर या पद्धतीने शेपर ठेवायचं आणि या पद्धतीने मार्किंग करायचं. समजा जर निमुळता गळा लागत असेल तर, पण आपल्याला लागतोय रुंदून, आपण घेणार. आता समोरचा आपल्याला आपल्याला तर या ठिकाणी घेऊया आपण चार इंच. हा हा टक्स खूप महत्त्वाचा असतो. आणि आता कस्टमरच्या छातीप्रमाणे हे माप टाकायचं. या बाजूने एक इंच टाकायचं आणि या बाजूने एक इंच टाकायचं. जसे आपण क्रॉस कटोरीला घेतो त्याच पद्धतीने अडीच इंचावर हा टक्स घ्यायचा वरती, हा मधला अडीच इंचावर घ्यायचा. आणि मग हे आपण जे एक एक इंच घेतलंय का यावर हा पार्ट जोडून घ्यायचा. हा टक्स खूप महत्त्वाचा असतो बाकीच्या सगळ्या टक्सपेक्षाही. त्यानंतर काय करायचं, आता इथून सेंटरवरून टक्स द्यायचा आपल्याला आणि या ठिकाणी द्यायचा. हे जास्त जर जवळ टक्स आले ना तिथं खूप टोक येतं. तुमच्या हिशोबाने तुम्हाला कितीपर्यंत टक्स घ्यायचा आहे, किती जवळ घ्यायचं आहे ते आपल्या हिशोबाने ठरवायचं असतं आपण. याच्याच बरोबर हा इथला टक्स घ्यायचा. आता यामध्ये मी पुष्कळ अंतर ठेवलंय. हे कशासाठी ठेवलं मी, की जास्त टोक येऊ नये म्हणून, तो सेप व्यवस्थित वाटतो. मग आता हा आपण दोन इंचाचा टक्स घेतलाय, हे बाकीचे सगळे एक एक इंचाचे टक्स घ्यायचे असतात, म्हणजे अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूने या पद्धतीने. आणि आता हा टक्स आपण जोडून घेऊ. आणि हाच टक्स आहे का फक्त पाव इंचाचा घ्यायचा असतो, हा कमी घ्यायचा एकदम. हे बाकीचे टक्स आहेत का हे मोठे घ्यायचे जास्त. आज खूप छान लाईक झालेत, फास्टमध्ये आणखी लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असताल त्यांनी, शिकायचे असतील ज्यांना क्लासेस करायचे असतील ऑनलाईन त्यांनी कमेंट पण करा. आता ही आपली क्राफ्टिंग पूर्ण झाली. आता ही पूर्ण झाली आपली, पण या ठिकाणी दोन इंच जाणार आहे आपलं. हे दोन इंच आपल्याला ऍडजस्ट करावं लागेल, नाहीतर या ठिकाणी कमी पडेल. तर या ठिकाणी मी दोन इंच वाढवते. कुठं वाढवायचं ते दोन इंच फक्त क्रॉस पट्टीच्या वरती, खाली अजिबात नाही वाढवायचं. आलं लक्षात? आणि आता या ठिकाणचा हा टक्स जाणार एक इंच, म्हणजे आपला आर्मोल छोटा होईल त्या ठिकाणी. आपण या ठिकाणी एक इंच वाढवूया आणि मग ही लाईन या लाईनला जोडून घ्यायची. या ठिकाणी वाढवायचं नाही, वाढवायचं कुठं फक्त इथून वरती, खाली वाढवायचं नाही अजिबात. आलं का लक्षात?
आता आपण हे पार्ट कट करून घेऊ. आता आपण पाठीच्या हिशोबाने कट करून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवते मी त्यांची बॅक साईड कशी कटिंग करायची. आता हा फ्रंटचा भाग आपण उचलून घेऊ बरोबर. हा फक्त वरचे दोन पदरच कट करून घ्यायचे या यावर. आता हा पार्ट घडी मारायचा असा या पद्धतीने आपण जेवढा एक्स्ट्रा समोरच्या भागासाठी कट केलाय तो. आणि आता हा टोटल सोबत कट करून घ्यायचा. आलं का लक्षात? ज्यांच्या लक्षात आलं नसेल त्यांनी मला कमेंट करा. आता हा जो एक्स्ट्रा पार्ट घेतलाय का आपण अर्धा इंच, तो कट करून टाकू. आणि ह्या आर्मोलच्या शेपवर आता तुम्ही म्हणत असताना यांनी अर्धा इंच आर्मोल खाली घेतला नाही. ज्यावेळेस आपण ब्लाऊज पूर्ण शिलाई करून तयार करू समोरचा भाग आणि मागचा भाग, त्यावेळेस ते एकावर एक ठेवायचे आणि त्यावेळेस चेक करायचं ते आपला अर्धा इंचाचा फरक आहे का. आलंय का तुमच्या लक्षात इथपर्यंत? आता आपण हा पार्ट उचलून घ्यायचा. दोन्ही पार्ट वेगळे ते बघायचे. आता त्यांचा मागचा गळा पण गोल आहे, त्यामुळे आपण या गळ्यावर गळा घेऊ शकतो कटिंगला. ज्यावेळेस दोन्ही पण गळे वेगवेगळे असतील त्यावेळेस फक्त एकच साईडचा गळा कट करून घ्यायचा. मग या ठिकाणी बघा आपण आता हा समोरचा भाग उचलून घेऊ आपण. हा झाला आपला पाठीचा भाग तयार. एकदा आपण समोरचा भाग कटिंग करून घेऊ, मग मी तुम्हाला दाखवते पाठीच्या भागामध्ये काय चेंजेस करायचे ते. आपण समोरच्या भागामध्ये एक इंच दोन इंच घेतला पार्ट उंचीमध्ये, तर एक इंच एक्स्ट्रा कशासाठी घेतला आपण? क्रॉस पट्टी जोडायसाठी. ही झाली आपली क्रॉस पट्टी. हा झाला समोरचा भाग. आलं पूर्ण ब्लाऊज. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि बॅक साईडची कटिंग तुम्हाला दाखवते मी. आता हा पाठीमागचा भाग आहे. आता आपण बघूया त्यांचा मागचा गळा किती आहे. मागचा गळा साडेनऊ इंच अधिक दहा अर्धा इंच आपण ॲड करायचं, दहा इंचावर मार्किंग करायची आपल्याला. या ठिकाणी आपण दहा इंचावर मार्किंग करून घेऊ.
या ठिकाणी. पण त्यांनी मला ना चौकोनी गळा शिवायला सांगितलंय राऊंडमध्ये. तर या ठिकाणी आपण आता सव्वा तीन इंच घेऊया, कारण त्यांना गळा रुंदून हवाय, पण जास्त रुंदून पण नाही द्यायचा. या ठिकाणी चौकोनी म्हणजे राऊंड शेपच, पण चौकोन टाईप मी दाखवते तुम्हाला त्याची कटिंग कशी करायची. हा फक्त या ठिकाणी असा थोडासा गोल राऊंड शेप द्यायचा, फक्त हा कोन जो आहे का तो मोडून टाकायचा आपल्याला फक्त. या पद्धतीने हा गळ्याचा शेप आहे. या ठिकाणी बघा हा गळ्याचा शेप या पद्धतीने आपला तयार होईल. हा झाला आपला गळा, एकदम रुंदून आणि एकदम छान, चौकोनी नाही गोलही नाही, पण चौकोनी सारखा गोल. तर हा गळा खूप छान बसतो. आणि या पद्धतीने आपले शोल्डर या ठिकाणी टर्न झाले, म्हणजे आपलं ब्लाऊज उतरणार नाही. आलं लक्षात? आता हेच मी ब्लाऊज पीसवर कटिंग करणार. आपण बाही बसती का, एक मीटर कपडा घेतला होता मी, यामध्ये बाही बसती का आपण बघूया ऍडजस्ट करून. बाहीची लेंथ किती आपली, साडेनऊ इंच आहे. या ठिकाणी एक इंच ऍड करून साडेनऊ इंच, या ठिकाणी साडेनऊ इंच बसती का आपली, साडेनऊ इंच बसतीये, पण आपली रुंदी बसणार नाही. या ठिकाणी रुंदी किती भरती आपली, आठच इंच भरती. आपल्याला रुंदी किती लागती, छातीचा चौथा भाग जो आपण टाकलेला आहे का तो छातीचा चौथा भाग आहे आपला दहा इंच, त्यामध्ये अर्धा इंच आपण ऍड केलेला आहे, म्हणजे किती झालं आपलं मग साडेदहा इंच. आपल्याला ही गडी साडेदहा इंचाची टाकावी लागते. मग ही गडी आपण या ठिकाणी अशी ऍडजस्ट करायची. आणि या ठिकाणी आता एवढा एक कपडा जो आहे का आपल्याकडे शिल्लक शिल्लक तो या ठिकाणी असा जो जॉईन द्यायचा आणि मग बाहीचा सेप द्यायचा. तर कोणाकोणाला बाही शिकायला आवडेल त्यांनी मला कमेंट करा, ज्यांना शिकायचे असेल लगेच मी त्यांच्यासाठी लगेच दाखवेल. आणि जे असतील मला त्यांनी कमेंट करा. लाईक पण छान झालेत आज. आता मी तुम्हाला आणखी छान छान व्हिडिओ दाखवणार कटिंगचे, आणि या ब्लाऊजचा स्टिचिंग पूर्ण डिटेलमध्ये दाखवेल मी तुम्हाला उद्या. तर आपली ही कटिंग पूर्ण तयार झाली आहे. आता मी ब्लाऊज पीसवर ठेवून त्याची कटिंग करून घेते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
आणि ज्यांना कोणाला क्लासेस वगैरे करायचे असतील, तसं मी यूट्यूबवर पण पूर्ण डिटेलमध्ये दाखवते, पण ज्यांना कोणाला क्लासेस वगैरे करायचे असतील त्यांनी पण मला मेसेज करा व्हॉट्सअपवर, फक्त मी तो नंबर देते. एकदम सिंपल पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने कटिंग मी दाखवते, त्यामध्ये तुम्हाला किचकट मापे वगैरे अजिबात नाही. आणि जे आपली क्लासमध्ये आहे त्या क्लासमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये सांगतो तुम्हाला, या पद्धतीने पूर्ण माहिती थेरी तुम्हाला दिली जाते. आता हे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग आहे, ही पण मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगते. त्यानंतर त्याची पूर्ण माहिती कशी असते ते पण लिहून देते. त्यानंतर छातीमध्ये किती टक्स घ्यायचे असते, काय घेतात हे पण मी त्यामध्ये लिहून देते. त्यानंतर कोणत्या साईजनुसार किती मुंडा गोलाईनुसार किती आरमोल घ्यायचा असतो मोंडा आणि गळा रुंदी किती घ्यायची असते हे पण डिटेलमध्ये मी सांगते. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मला मेसेज करा व्हॉट्सअपवर. आणि ज्यांना कटिंग करता येत नाही त्यांच्यासाठी आपल्याकडे पॅटर्न पण आहे. ज्यांना कोणाला कटिंग करता येत नाही ते पण माझी तर इच्छा आहे तुम्ही शिकायला हवंय, पण ज्यांना कोणाला नाही ड्राफ्टिंग करता येत जमणारच. ठीक आहे, आपण या ठिकाणी लाईव्ह आता बंद करूया. Good night. कोणाला काही अडचणी असतील तर विचारू शकताय. Four tucks blouse, prince cut blouse, त्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व गोष्टी सांगेन.